मंडळी, तुम्हाला या ठिकाणी जेंट्सचं कलेक्शन स्वस्तात आणि चांगल्या क्वालिटीत मिळणार आहे. बघू शकता या साईडला किंवा या साईडला कलेक्शन असणार आहे. फक्त आणि फक्त मेन्सवेअरचं कलेक्शन तुम्हाला बल्क वाईज घ्यायचंय, सिंगल पीस इथे कुठेच मिळत नाही. मंडळी, जे पण कलेक्शन घ्यायचे बल्क वाईज घ्यायचे. या साईडला तुम्ही बघू शकता फक्त आणि फक्त तुम्हाला एकच नाव दिसणार आहे, Ajmera fashion, Ajmera fashion, Ajmera fashion, Ajmera fashion असे सुंदर आणि छान लोगो सोबत तुम्हाला हे सगळे कलेक्शन देतात होलसेल प्राइस मध्ये. तर चला तर आज जेंट्सचं काय कलेक्शन असणार आहे बघूया आपण. तर मंडळी, जसं मी तुम्हाला हायलाइट मध्ये काहीतरी एक क्ल्यू दिला, म्हणजे की जेंट्सचं कलेक्शन काय असणार आहे, तर त्याच्यामध्ये तुम्हाला मी मेन्सचं कुर्त्याचं कलेक्शन दाखवणार आहे. 182 रुपयापासून तुम्हाला इथे स्टार्टिंग प्राइस होणार आहे. 182 पासून स्टार्टिंग प्राइस मध्ये तुम्हाला मेन्स इथे तुम्हाला कुर्त्याचं कलेक्शन मिळणार आहे. वन बाय वन मी तुम्हाला एक एक कलेक्शन दाखवते, जे पण तुम्हाला आवडणार आहे त्याचं तुम्ही स्क्रीनशॉट घ्या. फर्स्ट वाला कलेक्शन बघू शकता, अगदी सुंदर, ज्याच्यावर पूर्ण याचं जरीचं जे आहे ना पूर्ण बॅक अँड फ्रंट दोघं साईडला तुम्हाला जरीचं वर्क मिळणार आहे. खूप सुंदर आहे, फॅन्सी तुम्हाला इथे बटन पॅटर्न मिळणार आहे. म्हणजे की लिटरली तुम्हाला सांगू ना काहीतरी अनकॉमन, म्हणजे की काहीतरी वेगळं जर कलेक्शन हवं असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खरंच महत्वाचा असणार आहे. इथे बल्क मध्ये आपल्याला कलेक्शन घ्यावं लागतं, तिथे सिंगल पीस कुठलाच मिळत नाही. चला पुढचं आपण कलेक्शन बघूया. हे बघू शकता, अगदी सुंदर आणि छानपैकी तुम्हाला कॉलर पॅटर्न मध्ये A1 quality आणि A1 range सोबत तुम्हाला हे कुर्त्याचं कलेक्शन मिळणार आहे. तुम्हाला या पद्धतीने बटन पॅटर्न बघू शकता, फॅन्सी टोन टू टोन तुम्हाला बटन पॅटर्न मिळणार आहे. साईजेस ज्या असतात ना याच्यावर दिलेली बघा, एल साईज आहे म्हणजे 40 साईज येणार आहे. आता बऱ्याच लोकांना एल साईजचं मेजरमेंट किती असेल किंवा एक्सेलचं साईजचं काय मेजरमेंट असेल हे पण माहिती नसतं. स्पेसिफिक जर तुम्ही मेन्सचं कलेक्शन जर शॉप ओपन करत असाल ना तर तुम्हाला सगळ्या स्टार्टिंग पासून ते एंड पर्यंत तुम्हाला सगळी माहिती दिली जाते. जर तुम्ही स्पेसिफिक म्हणजे माणसांचं किंवा मेन्स आपण म्हणू शकतो, त्याच्यात जर आपल्याला टी शर्ट हवा असेल, शर्ट हवा असेल, जीन्स हवा असेल तर किंवा कुर्ते हवे असेल तर या पद्धतीने तुम्ही काय म्हणजे काय कलेक्शन ठेवू शकता किंवा काय रेंज लावू शकता, ह्या सगळ्या गोष्टींचं तुम्हाला इथे माहिती दिली जाते. पुढचं तुम्ही बघू शकता, अगदी सुंदर चिकनकारी वर्क मध्ये फॅन्सी तुम्हाला black and white colour combination मध्ये हे सुंदरसं कुर्त्याचं इथे कलेक्शन मिळणार आहे. आणि इथे पण तुम्हाला फॅन्सी जे आहे ना मॅचिंग बटन्स मिळणार आहे. वेगवेगळे कलेक्शन, वेगवेगळ्या साईजेस आणि याच्यावर बघा बारकोड सिस्टम असणार आहे 36 × 42, म्हणजे याच्यामध्ये साईजेस तुम्हाला एवढ्या अवेलेबल मिळणार आहे. प्रत्येक कुर्त्यामध्ये प्रत्येक याच्यात दिलेलं असतं, जेणेकरून तुम्हाला लवकर लक्षात यावं आणि सेल्स पर्सनला दाखवताना पण एकदम इझी गेलं पाहिजे. जसं हे हा कुर्ता बघत आहात ना, खूपच सुंदर आणि छान आहे, ज्याच्यावर तुम्हाला अगदी फिगर प्रिंट सोबत तुम्हाला हे colour combination, white colour combination हवा असेल, पूर्ण याच्यामध्ये सिक्वेन्स काम असणार आहे प्रॉपर फिनिशिंग सोबत. म्हणजे वेगवेगळे कलेक्शन दाखवण्याचा मी प्रयत्न करते. असंच तुम्ही आपल्या दुकानात हे सगळे कलेक्शन ऍड करू शकता. अजून दाखवण्याचा मी प्रयत्न करते. ऍटलीस्ट आता 3 ते 4 कलेक्शन दाखवले मी, त्याच्यातले 2 तर नक्कीच आवडले असेल, कारण कलेक्शन एवढे छान काढले तुम्ही की प्रत्येक आपले जे व्ह्युअर्स आहेत त्यांना आवडणार आहे. पुढचं बघू शकता, अगदी सुंदर हे पण आहे सिक्वेन्स लाइनिंग सोबत तुम्हाला सुंदर आणि छानपैकी याच्यात पण मॅचिंग तुम्हाला बटन पॅटर्न्स मिळणार आहे आणि याच्यावर पण तुम्हाला कोड सिस्टम असणार आहे. या पद्धतीने तुम्हाला कोड सिस्टम असणार आहे. प्रॉपर तुम्हाला ही मिळणार आहे XXL size मध्ये आणि इथे प्रॉपर XXL size पण दिलेली आहे. लोकल फर्मा नसतो, ब्रँडेड फर्मा असतो, कारण Ajmera Fashion होलसेल मध्ये डील करत असते, त्याच्यामुळे तुम्हाला एकदम पारदर्शक व्यवहार केला जातो. जे तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं जातं किंवा व्हिडिओ कॉलमध्ये जे तुम्ही बघता तेच तुम्हाला Ajmera Fashion देतं. जर तुम्हाला घरी बसल्या मागवायचं असेल, तुम्ही घरी बसल्या व्हिडिओ कॉलने सुद्धा हे सगळे कलेक्शन मागवू शकता. काय असतं, बरेच लोक घाबरतात की व्हिडिओ कॉलने आम्ही जे मागवतो तेच आम्हाला मिळेल का? नक्कीच जे व्हिडिओ कॉलमध्ये बघता मंडळी तेच तुम्हाला इथे Ajmera Fashion देत असतं. म्हणून एकदा त्याच्या अगोदर तुम्ही व्हिजिट करा. व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला सगळे कलेक्शन प्रॉपर दिसतील. बघा, व्हिडिओमध्ये आम्ही मोस्टली दाखवण्याचा प्रयत्न करतो की तुम्हाला सगळे कलेक्शन दिसावे, पण व्हिडिओची लेंथ काय असते ना मोठी होत जात असते, त्या हिशोबाने 2, 4, 6, 8 जे पण आम्ही सॅम्पल सांगतो व्हिडिओमध्ये, म्हणून तुम्हाला जर PDF ने बघायचं असेल तर PDF ची पण इथे तुम्हाला सुविधा मिळत असते. पुढचं आपण कलेक्शन बघूया. पॅरेट ग्रीन आणि व्हाईट कलर कॉम्बिनेशन मध्ये तुम्हाला ह्या कुर्त्याचं डिझाईन अगदी सुंदर आणि छान कॉम्बिनेशन आहे मंडळी. अगदी छान छान लेटेस्ट आणि एकदम अनकॉमन तुम्हाला हवे असतील कलेक्शन ते या ठिकाणी एकदा व्हिजिट करा. इथं यायचं असेल तर सुरत स्टेशन पासून फक्त 1च किलोमीटर आहे. सरळ तुम्हाला यायचंय सुराणा 101 ग्राउंड फ्लोअरला Ajmera Fashion मिळणार आहे. नक्कीच म्हणजे की 25 ते 30 हजाराचा तुमचा व्यवसाय स्टार्ट होणार आहे जर तुम्ही या प्लॅटफॉर्म सोबत जुडले तर. नक्कीच व्हिडिओ आवडला ना, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.